नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो.
आपण पाहतात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून त्यांना कर्जमुक्त करण्याच्या विशेष मागणीसाठी प्रहार संघटनेचे सर्वेसर्वा आणि माजी मंत्री बच्चू कडू यांनी पदयात्रा सुरू केलेली आहे. दहा जुलै आणि अकरा जुलै दरम्यान ते दिग्रस तालुक्याच्या विविध भागातून जाणार आहे. ठिकठिकाणी त्यांच्या कॉर्नर मीटिंग्स आणि शेतकऱ्यांशी संवाद देखील ते साधणार आहे. या प्रसंगी लोकांनी मोठ्या संख्येत उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजकाच्या वतीने करण्यात आलेले आहे. स्वर्गीय भानुदासजी शिंदे यांच्या जयंतीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. येथील कानोबा कन्स्ट्रक्शन कंपनीच्या प्रांगणामध्ये या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी शेकडो रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान करणाऱ्या मान्यवरांना आयोजकाच्या वतीने प्रशस्तीपत्र आणि स्मरणचिन्ह देखील देण्यात आले. अनेक मान्यवर, निमंत्रित सदस्य या प्रसंगी उपस्थित होते. दरवर्षी स्वर्गीय भानुदासजी शिंदे यांच्या जयंतीनिमित्त विविध उपक्रम राबविले जात असतात. या आयोजनाकरता कानोबा कन्स्ट्रक्शन परिवाराच्या वतीने विशेष परिश्रम घेण्यात आले होते. दिग्रस येथील सहयोग मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी आणि उडान फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने वीर बापूरावजी शेडमाके नगरपालिका मराठी प्राथमिक शाळा शिवापूर येथील विद्यार्थ्यांना शालेय बॅगचे वितरण करण्यात आलेले आहे. या प्रसंगी गट शिक्षणाधिकारी मुकेश कोंडावार, विस्तार अधिकारी गवारे सर, केंद्र प्रमुख दुधे सर, मुख्याध्यापक लाखाडे सर, सहाय्यक शिक्षक गायकवाड, श्री अरगडे, आरती हजारे, सूरज ढोले, अश्विनी पद्मावार, ऋषभ मुजमुले, लखन राठोड आणि इतर मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. शाळेतील विद्यार्थ्यांना याप्रसंगी भेटवस्तू प्रदान करण्यात आली आणि याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी आपले विचार देखील व्यक्त केले. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.